आज आपण बनवतोय restaurant style paneer kofta curry. ही पनीर कोफ्ता करी बनवायला खूप सोपी आहे, चवीला जबरदस्त झालेले आहे. त्याचबरोबर कोफ्ते छान सॉफ्ट असे झालेले आहेत, ग्रेव्हीचा थिकनेस मस्त आलेला आहे आणि नुसत्या वासानेच खावीशी वाटेल इतकी चवीला भारी अशी ही पनीर कोफ्ता करी आज मी बनवलेली आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर वेळ न घालवता लगेच आपण या रेसिपीला सुरुवात करूया. ही रेसिपी आपण पाच ते सहा जणांना पुरेल एवढी भाजी तयार केलेली आहे. तर सगळ्यात पहिलं आपल्याला ग्रेव्हीसाठी मसाला बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी एक चमचाभर तेल गरम करायचं आहे. ह्यात दोन हिरवी वेलची, एक मसाला वेलची, छोटासा दालचिनीचा तुकडा, दोन लवंग आणि दोन तीन काळे मिरे घातलेले आहेत. दोन काश्मीरी लाल मिरची वापरायची आहेत किंवा मग बेडगी मिरची वापरली तरी चालेल. मसाला एक मिनिटभर तेलामध्ये परतायचा. नंतर दोन मोठे चिरलेले कांदे, दोन पिकलेले टोमॅटो घालायचे आहेत. आलं घालायचं आहे एक ते दीड इंच, सात आठ लसूण पाकळ्या, अर्धा चमचा मीठ घालून हे चांगलं परतवून घ्यायचं एक दोन तीन मिनिट. त्यानंतर ह्यात आपल्याला एक पाच सहा काजू घालायचे आहेत आणि एक तीन चमचे मी इथे मगजबी वापरलेला आहे. ग्रेव्ही तुम्हाला किती बनवायची त्या अंदाजे तुम्ही इथे मगजबीचा वापर करा. त्यानंतर ह्यात अर्धा ग्लास पाणी घालून हे चांगलं शिजवून घ्यायचे. एक पाच मिनिटामध्ये मस्त हे सॉफ्ट होतं. पाच मिनटं शिजवून घ्यायचं. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे, व्यवस्थित थंड करायचं. थंड झाल्यानंतर ह्याची बारीक पेस्ट बनवायची आहे. आता इथे मी दोनशे ग्रॅम पनीर किसून घेतलेलं आहे. त्यासाठी दोन मोठे बटाटे उकडून सोलून घेतलेले आहेत आणि बटाटेसुद्धा किसून घेतलेले आहेत, म्हणजे मग ह्याच्या गाठी राहणार नाही. आता ह्यात साडेतीन ते चार चमचे आपल्याला कॉर्नफ्लॉवर घालायचे. थोडेसे काजूचे आणि मनुक्याचे तुकडे घातलेले आहेत. थोडीशी कोथिंबीर घालायची, चवीपुरतं मीठ घालायचे, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर घालायचे आहे आणि थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. लाल तिखट मी काश्मीरी लाल मिरची पावडर वापरलेली आहे. त्यानंतर हे चांगलं मिक्स करायचे आणि ह्याचे आपल्याला कोफ्ते बनवायचे आहेत. तर हे व्यवस्थित चांगलं एकजीव करून घ्यायचे. नंतर ह्याचे कोफ्ते बनवायला घ्यायचे आहेत. हवं तर हाताला थोडंसं तेल लावून घ्या, म्हणजे मग चिकटणार नाही. आणि गुलाबजामप्रमाणे एकसारखे गोळे बनवायचे आहेत. हे गोळे बनवायचे आणि कॉर्नफ्लॉवरमध्ये बुडवून घ्यायचे आहेत. असे व्यवस्थित कॉर्नफ्लॉवरमध्ये कोट करून घ्यायचे. एकदम सगळे गोळे बनवून घ्यायचे आणि नंतर आपण तळून घेणार आहे. तुम्ही करता करताच तळायला घेतले तरी चालतील. अर्धे बनवून झाल्यानंतर तळायला घ्या. तळायला काही फार वेळ लागत. कोफ्ते बनवून झाल्यानंतर लगेचच हे कॉर्नफ्लॉवरमध्ये कोट करून घ्यायचे आहेत, म्हणजे मग हे जास्त चिकटणार नाही. आणि एकसारखे गोळे बनवा, म्हणजे मग दिसायलाही हे छान दिसतात.
तर सगळे कोफ्ते असेच मी बनवून घेणार आहे. तर या ठिकाणी आपले सगळे कोफ्ते बनवून झालेले आहेत बघा. जवळजवळ बावीस कोफ्ते झालेले आहेत. दोनशे ग्रॅम पनीर आणि दोन बटाटे आपण वापरले होते. भरपूर सारी ह्याची दोनशे ग्रॅम पनीरमध्ये भाजी होते. कोफ्ते तळण्यासाठी तेल मी गरम करायला ठेवलं होतं. तेल खूप कडकडीत गरम करायचं नाही आहे, ह्यात पनीर असल्यामुळे हे लवकर करपले जातील. तेल थोडं गरम झालं की हे कोफ्ते सोडायचे आणि मीडियम टू लो गॅसवरती हे तळून घ्यायचे. तळायला पण फार वेळ काही लागत नाही. हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत तळायचे. दोन बॅच करून हे कोफ्ते मी तळून घेतलेले आहेत बघा. आणि शक्यतो तर झारीने लगेच हे हलवू नका. मस्त असे हे कोफ्ते आपले तळून तयार झालेले आहेत बघा. हे काढून घ्यायचेत. पनीर आणि बटाट्याचं आपण जे मिश्रण करतो ह्यात जर खूप ओलसरपणा राहिला ना तर तळताना हे कोफ्ते तेलामध्ये फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे पनीर पॅकेटमधून काढल्यानंतर थोडंसं हे सुती कपड्याने कोरडं करून घ्यायचं आणि नंतर किसून घ्यायचं. बऱ्याच वेळेला पनीरमध्ये थोडासा ओलसरपणा असतो. तर सगळे कोफ्ते तळून झालेले आहेत आणि याच कढईमध्ये आपण भाजी बनवायला घेतलेली आहे. तेल मी काढून घेतले, थोडंसं तेल ठेवलं, ह्यात थोडंसं बटर घातले, अर्धा चमचा जिरं, दोन तेजपानं घालायचे, त्यानंतर पाव चमचा हळद, एक चमचा धने पावडर, एक चमचा लाल तिखट घातलेला आहे. तिखट तुम्ही आवडीप्रमाणे वापरा. आणि एक चमचा आपण पनीरचा कुठलाही मसाला वापरायचा आहे किंवा गरम मसाला वापरलात तरी चालेल. मसाले एक मिनिटभर तेलामध्ये परतवून घ्यायचे. त्यानंतर जे वाटण करून घेतलेलं होतं आपण ते घालायचे ह्याच्यात आणि हे चांगलं आता परतवून घ्यायचं एक दोन तीन मिनटं असंच तेलामध्ये. तर मस्त हा मसाला परतवून झाला आहे. आता ह्यात पाणी घालायचं. तर पाणी शक्यतो तर गरमच वापरा ग्रेव्हीमध्ये, म्हणजे मग ग्रेव्ही छान होते. थोडंसं वाटणाचं पाणी घातलं मी आणि नंतर आपल्याला जशी ग्रेव्ही बनवायची आहे, जेवढा थिकनेस ठेवायचा आहे त्या अंदाजे पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. ही भाजी तयार झाल्यानंतर थंड झाली की पुन्हा थोडीशी घट्ट होते, तर त्या अंदाजानेच पाणी घाला. कोफ्ते वगैरे शिजवायला अजिबात पाणी लागत नाही. आता ह्यात चवीपुरतं मीठ घालायचे आणि दोन मिनटं हे शिजवून घ्यायचं आहे. फार वेळ काही लागत नाही, आपण हे परतवून ग्रेव्ही बनवली होती त्यामुळे जास्त वेळ लागत नाही शिजायला. एक दोन मिनटं उकळवून द्यायचं. त्यानंतर ह्यात फ्रेश क्रीम घालायची किंवा घरची मलाई जरी तुम्ही वापरलीत तरी चालेल. त्यानंतर कसुरी मेथी घालायची आहे. आणखी एक दोन मिनटं आपण हे वाफेवरती शिजवून घ्यायचे, दोन तीन मिनटं. बघा क्रीम घातल्यानंतर रंग काय मस्त आलाय, वाससुद्धा छान येतोय आणि अगदी मस्त अशी ही ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता ह्यात कोफ्ते घाडाय ॲड करायचे. तर जेव्हा तुम्हाला जेवायला वाढायचं असेल त्याच वेळेस कोफ्ते घाला. तुम्ही ग्रेव्ही बनवून ठेवली, कोफ्ते बनवून ठेवले तरी चालेल आणि जेवणाच्या वेळी ग्रेव्ही गरम करून मग हे कोफ्ते ॲड करा. तर कोफ्ते ग्रेव्हीमध्ये घातल्यानंतर फार शिजवायचं नाही, एक मिनिटभर शिजवायचं, गॅस बंद करायचा आणि वाढताना पुन्हा वरून थोडीशी क्रीम आणि कसुरी मेथी घाला आणि मग वाढा. अगदी मस्त हे कोफ्ते होतात, बनवायला सोपे आहेत, नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.